शिवस्वराज्य यात्रा टेंभुर्णी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी तालुका कार्याध्यक्षपदी सुंदरताई शशिकांत माळी, उपाध्यक्षपदी गीतांजली पवार यांची नियुक्ती करण्यात आली. शिवस्वराज्य यात्रा लढा MAHARASHTRA च्या स्वाभिमानाचा या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील, संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार अमोल कोल्हे तसेच खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, जिल्हा उपाध्यक्ष भक्ती पाटेकर, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे यांच्या उपस्थितीमध्ये तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तालुका कार्याध्यक्षपदी माजी पंचायत समिती सदस्य सुंदरताई शशिकांत माळी तर उपाध्यक्षपदी गीतांजली पवार यांची नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना तालुक्याचा कार्यभार सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आली. यावेळी इतरही पद अधिकारी यावेळी इतरही पदाधिकारी आणि ज्येष्ठ नेते आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून त्यांचं कौतुक करण्यात आलं. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Solapur.